Hello students. Today we are going to play one more interesting game and the name of the game is Mind Game. कोणाकोणाला गेम आवडतो खेळायला?
मला.
ओके, सगळ्यांना आवडतो. Very nice. आता इकडे नीट लक्ष द्या. तुमच्या समोर मी काही आईस्क्रीमच्या स्टिक्स ठेवलेल्या आहेत. बघा, याच्यापासून स्क्वेअर तयार झालेले आहेत, चौकोन. किती मोजूया बघा, एक,
एक, दोन, तीन, चार.
चार चौकोन तयार झालेले आहेत. आणि याच्यापासून तुम्हाला आता तीन चौकोन बनवायचे आहेत. किती?
तीन.
आणि त्याच्यासाठी एक रूल आहे, कोणत्या पण तीन स्टिक हलवायच्या आणि किती चौकोन तयार करायचे? तीन.
तीन.
एवढा इझी गेम आहे. आपण दरवेळेस जास्त करत होतो, यावेळेस कमी करायचेत. आता चार चौकोनाचे किती झाले पाहिजेत?
तीन.
तीन चौकोन. समजला गेम?
हो.
चला, सगळ्यात पहिल्यांदा आता समृद्धी पुढे उभी आहे तर तिलाच चान्स देऊया, है ना समृद्धी? समृद्धीने एवढा छान क्लिप पण लावलाय टिकटॉकचा, है ना समृद्धी? छान दिसतेस हा बाळा तू. चला ओके, स्टार्ट समृद्धी बेटा. तीन तीन स्टिक हलवायच्या. ओके, चला, एक स्टिक तिने इकडे ठेवलेली आहे. ओके, आणखीन एक चान्स, दोन, अँड लास्ट चान्स समृद्धी, तीन. बघा आता किती झाले चौकोन तयार. एक, दोन, तीन. तीन चौकोन तयार झाले, पण ही एक स्टिक मात्र तशी शिल्लक राहिली. सगळ्या स्टिक मिळून किती झाल्या पाहिजेत चौकोन? तीन. पण खूप छान प्रयत्न केला बेटा तू समृद्धी, व्हेरी गुड. ठीक आहे, आता याच्यानंतर कोण येत आहे? सरस्वती. चला, डॉल सारखी हेअरस्टाईल असलेली सरस्वती. डॉल सारखी दिसती ना सरस्वती? <laughs> हसती किती क्यूट ती बघा. सरस्वती रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. चला, सरस्वतीने एक स्टिक इकडे ठेवलेली आहे. ओके, सेकंड चान्स. हा, good. And last chance, last chance. बघूया तिला जमतात का तीन चौकोन तयार करायला. लास्ट चान्स हा सरस्वती. ओके, बघा आता सरस्वतीने किती बनवले ते. इकडे एक, दोन आणि हा तीन. थोडी स्टिक थोडी वाकडी झाली पण चला ठीक आहे, तीन. आणि इकडचे तर इनकम्प्लीट आहे. सगळ्या स्टिक वापरल्या का सरस्वतीने? नाही. म्हणजे तीन चौकोन तयार व्हायला सगळ्या स्टिक वापरायला पाहिजे होत्या. ही स्टिक पण तशीच राहिली, ही पण तशीच राहिली. बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवा आता. परी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा.
चला, एक स्टिक परीने हलवलेली आहे. ओके, सेकंड चान्स परी. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे परी, लास्ट चान्स. ओके, बघा आता परीने बनवलेले आहेत एक दोन चौकोन. हा थोडासा वाकडा झालाय पण ठीक आहे. हा बरं, आपण तिसरा पकडला चौकोन, तर ह्या दोन स्टिक मात्र परी तशाच राहिल्या. काही हरकत नाही बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. सुंदरम बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, एक चान्स झालेला आहे सुंदरमचा. ओके, सेकंड चान्स सुंदरम. पुन्हा तिथेच ठेवली सुंदरमनी. ओके, लास्ट चान्स हा आता सुंदरम. बघा आता सुंदरमनी काय तयार केले. एक चौकोन, दोन चौकोन, बाकी सगळं तर इनकम्प्लीट. तीन झाले का सुंदरम? नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. तीन स्टिक हलवायच्या आणि तीन चौकोन तयार करायचे आदित्य. ओके, एक चान्स झालेला आहे. सेकंड चान्स, बघूया कुठली स्टिक घेतोय तो आता. Okay, good. Second and one more chance. हा लास्ट चान्स आहे आता तुझा. बघा आता लास्ट स्टिक. ओके, तिकडे ठेवलेली आहे. आता मोजूया याचे किती झाले बघा. वन टू, दोनच चौकोन तयार झाले. हा तर काय आहे, आयत आहे. ठीक आहे, पण छान प्रयत्न केला बेटा. समर्थ बेटा रेडी? ओके, बघूया आता समर्थला जमतंय का. तीन स्टिक हलवायच्या आणि तीन चौकोन तयार करायच्या Samarth. Okay, one two and last chance, one more chance. हा समर्थ, बघूया समर्थला जमतंय का. ओके, बघूया आता किती झाले समर्थच्या sticks. Okay, one two three आणि ह्या दोन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. समर्थ, सगळ्या स्टिक्स यूज करून किती चौकोन तयार करायचे ते? तीन. वेल ट्राय बेटा, वेल ट्राय. शिवराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला, वन स्टिक हलवलेली आहे शिवराजनी. ओके, सेकंड चान्स आता शिवराजसाठी. Okay, and last chance Shivraj, last chance. हां, ओके, बघा आता किती झाले त्याचे चौकोन. वन टू थ्री आणि ह्या दोन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. शिवराज, सगळ्या स्टिक घेऊन बनवायचं होतं. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चैतन बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. तीन स्टिक हलवून तीन चौकोन तयार करायचे.
बघूया आता चैतनला जमतंय का. Okay, one chance, second and last chance. हां, लास्ट चान्स आहे तुझा आता. ओके, बघूया आता याने किती ब झाले चौकोनाचे तयार. बघा, वन टू थ्री, पण दोन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समर्थला जमतंय का. हां, चला, एक स्टिक, हां ओके, तिकडे ठेवलेली आहे. आता सेकंड चान्स हा Samarth. Okay, and last chance. आता लास्टचा चान्स आहे. ओके, समर्थ किती झाले बघा, वन आणि टू, दोनच चौकोन झाले, बाकीचे काही तयार झाले नाही. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, वन वन चान्स झाला आहे Shravani. Second and last chance, last chance आहे हा श्रावणी. ओके, श्रावणी किती झाले मोज आता?
एक, दोन, तीन,
तीन झाले. आणि स्टिक किती शिल्लक राहिल्या?
दोन.
दोन. आपल्याला सगळ्या स्टिक यूज करायच्या होत्या की नाही बेटा? ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. श्रीराज बेटा रेडी? Okay, start. तीन चान्स आहेत हां. Okay, one two and last chance आहे आता. ओके, याने पण तीन चौकोन बनवलेत, पण हा पण काही <laughs> चौकोन वाटत नाही आणि ह्या स्टिक्स पण शिल्लक राहिलेल्या आहेत. ठीक आहे बेटा, आहे तसंच ठेव पुन्हा. श्रीराज. अनन्या बेटा ready? Okay, start. Okay, one chance हा अनन्या. आता second chance. Okay okay and last chance.
ओके, किती झाले आता अनन्या मोज?
एक, दोन, तीन.
हं. तीन चौकोन झाले आणि दोन स्टिक मात्र तशाच राहिल्या. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरांजली बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया स्वरांजली जमते का आता. ओके, फर्स्ट चान्स हा स्वरांजली. ओके, स्वरांजलीने सगळ्यांपेक्षा वेगळीच स्टिक उचललेली आहे. ओके, बघूया तिला तरी जमतंय का आता. Second chance and last chance हा आता स्वरा. ओके, हं, आता तूच मोज किती झाले ते.
एक, दोन, तीन.
तीन. आणि किती स्टिक शिल्लक राहिल्या?
दोन.
दोन स्टिक शिल्लक राहिल्या. आपल्याला सगळ्या स्टिक यूज करायच्या होत्या ना बेटा. ठीक आहे, काही हरकत नाही. पण कार्तिकी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा कार्तिकीचा. हळूच ठेव बेटा, हळूच. ओके, इकडे ठेवलं तिने. Okay, second chance. Okay, and last chance. हां, कुठे ठेवायचं? इकडे. ओके, हां, आणखीन एक chance last. Okay, last chance. Okay, आता हिने तयार केलेला आहे. आपण फक्त तिच्या स्टिक्स थोड्याशा वाकड्या झालेल्या आहेत काय बाकी. ओके, व्यवस्थित ठेवूया आपण असं. ओके, झाले का रे तीन चौकोन तयार?
हा.
झालेत बघा, मोजून दाखवते. One two three. Very good, excellent work, well done. तिच्यासाठी three claps goes.
एक, दोन, सुंदर. एक, दोन, बढिया. एक, दोन, झकास.
Very good Kartiki बेटा, व्हेरी नाईस. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.